आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
मासोळी धरण हे ऐंशी टक्के भरले आहे. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. तालुक्याचा वर्षभराचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न हा सुटला आहे. तालुक्यातील मासोळी धरण ऐंशी टक्के भरले असल्याने पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटला असून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. मासोळी धरणाच्या पाणीसाठ्याच्या मोठ्या प्रमाणात वाढ होत असल्यामुळे कोणत्याही क्षणी नदीपात्रात विसर्ग होऊ शकतो. त्या अनुषंगाने सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. मासोळी मध्यम प्रकल्पाची दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता पाणी पातळी चारशे पंधरा पॉईंट तीस मिलीमीटर असून सद्यस्थितीत उपलब्ध पाणीसाठा एकवीस पॉईंट सहा झिरो सहा म्हणजेच ऐंशी टक्के इतके झालेले आहे. प्रकल्प प्रकल्पातील सद्यस्थिती, उपलब्ध जलसाठा व येणाऱ्या पाण्याची आवक या सर्व लक्षात घेता धरणाच्या सांडपाण्याद्वारे कोणत्याही क्षणी नदीपात्रात विसर्ग होऊ शकतो. त्यामुळे नदीपात्रातील पाणी पातळी वाढून पूरस्थिती निर्माण होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना इसाद, कौडगाव, मरडसगाव, गोपा, इरळद, नरळद, वागळगाव या गावांना सतर्क राहण्याबाबत तसेच नदीपात्रात कोणीही प्रवेश करू नये व कुठलीही जीवित व वित्तहानी होऊ नये याकरिता प्रशासकीय स्तरावरून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीम क्रांती महाराष्ट्र न्यूज, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
मध्यम प्रकल्प असलेलं मासोळी हे धरण दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस या वर्षी भरलेलं नव्हतं आणि या दोन वर्षाच्या कालखंडानंतर दोन हजार चोवीसमध्ये आज प्रथमच धरण शंभर टक्के भरून ओव्हरफ्लो झालेलं आहे. एकूण चोवीस दल दशलक्ष घनमीटर क्षमता असलेलं हे धरण आज पूर्णपणे भरलेलं आहे. धरण मागील दोन वर्षी भरलं नसल्यामुळे गंगाखेड शहर व तालुक्यातील जवळपास पंधरा गावांचा पाणी पुरवठ्याचा प्रश्न निर्माण झाला होता. धरण शंभर टक्के भरलं असल्यामुळे यावर्षी ग्रामीण भागासह शहरातील पाणी पुरवठ्याचा प्रश्न निकाली निघणार आहे. धरण ओव्हरफ्लो झाल्यामुळे व सलग पुढील तीन दिवस अतिवृष्टीचा इशारा असल्यामुळे तालुक्यातील या नदीच्या काठी असलेले जवळपास पाच सहा गावं जसं की वागलगाव, इसाद, कोरडगाव, इरळद, नरळद आणि गोपा या गावांच्या नागरिकांना सुरक्षिततेसाठी सूचना देण्यात आलेल्या आहेत. तसेच गंगाखेड, पूर्णा आणि पालम या तिन्ही तालुक्यातील सर्व यंत्रणा सज्ज ठेवण्यात आलेली आहे. कुठलीही अप्रिय घटना घडणार नाही यासाठी यंत्रणा सज्ज आहे.